वेळेस आपल्यावरती कुठलंही संकट आलं तर आपण ते झेलण्याची क्षमता स्वतःमध्ये असली पाहिजे. जसं आपण आपला विचार करतो, आपल्या राज्याचा विचार करतो आणि ज्यावेळेस या देशावरती संकट येतं त्यावेळेस आपण आपलं सर्व काही बाजूला ठेवून आपल्या देशासाठी एकवटतो. खरंच एक अभिमान वाटतो आणि ही शक्ती आहे एकवटपणाची शक्ती. आपल्या सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या देशाने, प्रत्येक माणसाने, प्रत्येक राज्य राजकीय पार्टीने दाखवून दिली, त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन.
5000 वर्ष पहले हमारे देशवासी इसी वेद मंत्र का उच्चारण परम पिता परमात्मा से याचना किए थे, सबका भला करो भगवान, सबको सुख और शांति।
आणि असेच भविष्यात एकजूट राहतील. कुठल्याही देशावरती संकट आलं तर त्यांना सामना करण्याचं धाडस आपल्या कुठलाही पक्ष असो, कुठलाही सत्ताधारी पक्ष असो, ते धाडस प्रत्येकामध्ये असणं गरजेचं आहे आणि ते सध्याच्या सरकारनं दाखवून दिलं, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
और 500 वर्ष पहले भक्ति मार्ग के दर्शक गुरु नानक देव इसी बात को सरल भाषा में दोहराते,
आणि आपल्या सर्व महत्त्वाची भूमिका जे बजावणारे आहे ते म्हणजे आपलं तिन्ही सैन्यदल, या सगळ्यांचं धाडस आणि या धाडसामुळे आज प्रत्येक देशाला गर्व वाटावा अशी एक विचार, असा एक अभिमान हे आपल्या देशामध्ये बाळगला.
नानक नाम चढ़ती कला, तेरे भाणे सरबत दा भला।
तर.